नमस्कार. तारांगण या मालिकेच्या माध्यमातून आपण विविध ॲक्ट्रेसेसची माहिती या मालिकेच्या माध्यमातून घेतोय आणि त्याच मालिकेमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत नीलम कोठारी यांच्या एकूण जीवन प्रवासाबद्दल. नीलम कोठारी या एकेकाळचं सेन्सेशन असलेल्या अभिनेत्री, मात्र आपल्या करिअरच्या उत्तरोत्तर काळामध्ये बॉलिवूडमधून त्या बाहेर फेकल्या गेल्या, किंबहुना असं म्हणूयात ज्यांनी स्वतःहून बॉलिवूडला रामराम केल्या आणि आता शांततेनं आपलं आयुष्य जगतायत. एका मराठी आणि गुजराती मिक्स कुटुंबामध्ये त्यांचं एकूण पालनपोषण आणि संगोपन झालं, ज्याबद्दल आपण विस्ताराने पुढे बोलणार आहोत. पण त्याआधी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण फिल्मी बुडबकला सबस्क्राईब करून ठेवावं, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचे अपडेट्स देखील आपल्याला वेळेवर मिळत राहतील. नमस्कार, मी नीरज आणि आपण पाहताय Filmy Budbak. नीलम कोठारी यांचा जन्म 3 मार्च 1969 साली हाँगकाँगमध्ये झाला. त्यांचे वडील शिशिर कोठारी हे एक ज्वेलर होते आणि त्यांचा परंपरागत दागिने बनवण्याचा, घडवण्याचा व्यवसाय होता. आणि अर्थातच नीलम कोठारी यांचं बालपणीचं सगळं पालनपोषण त्या लहानाच्या मोठ्या या हाँगकाँगमध्येच झाल्यामुळे त्यांचं हिंदी आणि अर्थातच मराठीचा तर गंधही त्यांना नव्हता, हिंदी देखील त्यांचं कच्चं होतं. मात्र पुढे मोठं होता होता कालांतराने 1983च्या सुमारास त्या मुंबईला आपल्या आजी आजोबांकडे आल्या आणि तिथेच दिग्दर्शक रमेश बहल यांच्याशी त्यांची ओळख झाली. रमेश बहल यांनी त्यांना फिल्म इंडस्ट्रीमध्ये, कारण नीलम कोठारी या नाकीडोळी नुसत्या नीटच नव्हत्या तर अतिशय सुंदर दिसणाऱ्या होत्या, त्यांचे डोळे अतिशय सुंदर होते, त्यामुळे त्यांनी नीलम कोठारींना एक सजेशन दिलं, एक सल्ला दिला की तू फिल्म इंडस्ट्रीमध्ये ये, तुझं चांगलं करिअर होईल. मात्र नीलम कोठारी कुठेतरी त्या गोष्टीला बिचकत होत्या, त्यांना कधीच अभिनयामध्ये पाऊल टाकावं असं वाटत नव्हतं, त्यामुळे फारसं त्यांनी त्याला प्रतिसाद दिला नाही. आणि अर्थातच त्यांना हे देखील माहिती होतं की आपलं हिंदी कच्चं आहे. मात्र हळूहळू त्यांच्या डोक्यामध्ये अभिनयाचा विचार हा तग धरू लागला आणि त्यामुळे त्यांनी स्वतःच्या हिंदी भाषेवरती चांगलं काम केलं आणि त्यानंतर रमेश बहल यांच्याच 1984 सालच्या जवानी या चित्रपटामधून पदार्पण केलं. त्यांच्यासोबतच करण शहा नावाचा एक तरुण ॲक्टर देखील या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पाऊल ठेवू पाहत होता. मात्र करण शहाचं करिअर काही पुढे जाऊ शकलं नाही. मात्र जवानीनंतर नीलम कोठारी यांच्या आदांनी बॉलिवूडला इतकं वेडं केलं की नीलम कोठारी यांच्यासोबत त्यांच्या चित्रपटाची एक वेगळी लाट बॉलिवूडमध्ये आलेली पाहायला मिळाली. सलग 15 वर्ष नीलम कोठारी या प्रसिद्धीच्या आपल्या झंझावातावरती होत्या. त्यांनी गोविंदासोबत नीलमच्या लव्ह 86 या चित्रपटाच्या माध्यमातून या जोडीची प्रेम कहाणी देखील सुरू झाली. त्या दोघांनीही डझनभराहून जास्त चित्रपट केले, ज्यामध्ये ताकदवर, घराना, दो कैदी, बिल्लू बादशहा हा 1987चा चित्रपट, यासोबत त्याच वर्षी आलेला सिंदूर हा चित्रपट, हत्या, इल्जाम, फर्ज की जंग असे अनेक सिनेमे होते.
गोविंदासोबत त्यांचं लव्ह अफेअर सुरू होतं, मात्र काही कारणास्तव गोविंदा आणि नीलम या दोघांचंही नातं पुढे जाऊ शकलं नाही आणि गोविंदा यांनी आपल्याच नात्यातील एका सुनीता नावाच्या मुलीसोबत लग्न केलं, जे त्यांनी बराच काळ लपवून ठेवलं. मात्र गोविंदाला मुलगी झाल्यावरती संबंध बॉलिवूडला कळालं की गोविंदा एक विवाहित माणूस आहे. या गोष्टीचा नीलम हिला धक्का बसला, ज्यामुळे नीलम यांनी गोविंदाशी काडीमोड तर केलाच, मात्र त्यानंतर गोविंदासोबत कुठल्याही फिल्ममध्ये काम केलं नाही. दरम्यान नीलमचं प्रोफाईल डेव्हलप होत होतं. नीलम अनेक चित्रपटांमध्ये काम करत होत्या, ज्यामध्ये त्यांनी बॉलिवूडमधल्या त्या काळच्या अनेक नवोदित आणि मोठ्या अभिनेत्यांसोबत काम केलं, ज्याच्यामध्ये जॅकी श्रॉफ, सलमान खान, आमिर खान, शत्रुघ्न सिन्हा, अमिताभ बच्चन आणि अर्थातच मिथुन चक्रवर्ती यांचा देखील समावेश होता. दुसरीकडे त्यांची सनी देओल यांच्याशी देखील जोडी जमू लागलेली होती. त्यांनी सनी देओलसोबत 1991च्या शंकरा, कसम, विष्णुदेवा या चित्रपटांमध्ये काम केलं. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे सनी देओलसोबत काम करताना त्यांचं बॉबी देओल या सनी देओलच्या भावाशी देखील कुठेतरी मन जुळू लागलेलं होतं. मात्र सनी देओल आणि बॉबी देओल यांचे वडील असलेले धर्मेंद्र यांना मात्र हे नातं मान्य नव्हतं, ज्यामुळे बॉबी देओलशी देखील त्यांचं लग्न होऊ शकलं नाही. दुसरीकडे हे सगळं होत असताना गोविंदानंतर त्यांची सगळ्यात जास्त सिनेमे ज्यांच्याबरोबर असतील ते होते चंकी पांडे. चंकी पांडे यांच्यासोबत देखील त्यांची जोडी सुपरहिट ठरली. चंकी पांडेंसोबत नीलम यांचे मंदिरा, खुलेआम, जखम, घर में राम गली में श्याम, जोरदार, सौदा, मिट्टी और सोना आणि कसक असे चित्रपट देखील भयंकर गाजले. मात्र वर्ष 2000 येता येता 20व्या शतकाच्या अखेरीस त्यांच्या करिअरला आता उतरती कळा ही लागलेली होती. बॉबी देओल आणि गोविंदा यांच्यासोबत नातं त्यांचं यशस्वी न झाल्यामुळे कुठेतरी आता नीलम यांचं मन देखील बॉलिवूडमधून बाहेर पडू इच्छित होतं आणि 2000मध्ये त्यांनी ऋषी सेठिया या एका व्यावसायिकासह बँकॉकमध्ये लग्न करून त्या स्थायिक झाल्या. मात्र त्यांचं नात्यामध्ये हळूहळू खटके उडू लागले आणि काही दिवसातच ऋषी सेठियाबरोबर त्यांनी काडीमोड केला आणि त्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा आपल्या ज्वेलरी शॉपच्या धंद्याकडे मोर्चा वळवला. काही वर्ष अशीच गेली आणि त्यानंतर 2007च्या सुमारास TV मालिकांचं दिग्दर्शन करणाऱ्या एकता कपूर यांच्या माध्यमातून अभिनेते समीर सोनी यांच्याशी नीलमचं ओळख झाली आणि त्यानंतर या दोघांचंही प्रेम प्रकरण पुन्हा नव्याने फुलू लागलं. नीलम पुन्हा प्रेमात पडल्या होत्या. नीलम यांचं ऋषी सेठियासोबत लग्न होऊन काडीमोड झालेला होता, तर दुसरीकडे समीर सोनी हे देखील विवाहित होते, मात्र ते देखील घटस्फोटित असल्यानं दोन प्रेमामध्ये धोका खाल्लेली माणसं आपसुकच जवळ आली आणि त्यानंतर 3-4 वर्षात 2011मध्ये वयाच्या 43व्या वर्षी नीलम कोठारी यांनी समीर सोनी यांच्यासोबत लग्नगाठ बांधली.
आपल्या दोघांच्याही आयुष्यात त्यांनी एक सुंदर मुलगी देखील दत्तक घेतली आणि आज देखील नीलम कोठारी या आपलं आयुष्य उत्तमपणे जगत आहेत. इंस्टाग्रामवरती त्या अतिशय सक्रिय असतात आणि आपल्या ज्वेलरीशी रिलेटेड बिझनेसच्या वेगवेगळ्या रील्स आणि पोस्ट त्या शेअर करत असतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला आवर्जून सांगा आणि अशीच माहिती नियमित मिळवत राहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. फिल्मी बुडबकला पाहत रहा फिल्मी बुडबक. धन्यवाद.